सगळ्यांना. बघा, गणपती बाप्पाची पण पूजा चालू आहे इथं. हे डायरेक्ट गुलाबाच्या फुलावर. आम्ही निघालो ड्युटीला, ड्युटीला. Big boss is here.
Boss is here.
Big boss, boss no, boss नाही, big boss, big boss is here. खुर्चीला मीच पाडला. हा. चला तर आता निघालो कामावर. आपापलं काम धंद्यात बघावं लागेल, बसून पोट भरत नाही. असं गावात गाडी आल्याबरोबर साफ करून घ्यावं लागेल. आता धुराळा बघा, धुराळा. कसलं धुराळा आहे, थप्पी.
सून म्हणजे मला बघा लय चक्कर येईल म्हणजे.
पाल पाल बघा, पाल कसं पेशंट लागते.
हां होय. राव म्हणजे चला.
तर गावाचं नाव आहे मासुर्डी. इथल्या नवीन मंदिराला, म्हणजे जुन्या मंदिराला नवीन करण्यात येऊ लागले. 1000-2000 वर्ष जुनं मंदिर आहे असं गावातल्या लोकांचं म्हणणं आहे बरं का. कारण इकडं कुठलं अर्थक्वेक, भूकंपाचा धक्का वगैरे भेटला नाही, लागला नाही, म्हणून सगळे घरं आणि मंदिरं सुखरूप आहेत. ही आपली गाडी आणि हे बघा आमचं माठ कसलं झालं बघा माठ. गावचे सरपंच साहेब आहेत, पांढरा शर्ट. ही त्यांची गाडी. हमारी अधुरी कहाणी. ही बघा, <laughs> बिछडा आशिक आहे ही. पलट. कसलं असं मन लावून गाणे ऐकलेले बघा. <laughs> गाणे ऐकलं ते ना, बघा की. ओ बासुंदी बासुंदी.
ते आपल्याला ते
बासुंदी का शहनशाह. गाडी उभा करून बासुंदी खायला.
बघू तर अगोदर. अगो बघू बघू होय.
हम्म. या बासुंदी खायला.
रस प्यायला ये म्हणलं माय.
नाही रे.
नाही, बासुंदी खायला ये म्हणलं माय.
बासुंदी आहे. बासुंदी खायला म्हणलं माय.
जरा का पेडा.
खा खा तू खा.